नमस्कार. lagnachi bedi या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे सिंधू आता लग्न मंडपामध्ये खुनी आणि हरामखोर विशालचं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे. तर इथे विशाल आता खोटारडेपणा सिद्ध करत तो आता खूप मोठी बाजी मारायला जात असतो. सिंधूबरोबर तो लग्न करून राघवला हरवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते सिंधूच्या अगदी वेळीच ते सगळं लक्षात येतं आणि सिंधू आता या खोटारड्या विशालचा पर्दाफाश करायचं ठरवते. घरातले सगळेजण खूप खुश असतात, कारण सिंधू लग्न करून विशालबरोबर आता त्या घरातून जाणार असते, म्हणून मधूसुद्धा खूप जास्त खुश असते. पण आता खोटारड्या विशालचं सत्य समोर कसं आणायचं, त्याच्यामध्ये आता सिंधूला सामील होते ती काजल. काजल आणि सिंधूची युती होत आता खोटारड्या विशालचा खोटेपणा सगळ्यांसमोर येत असतो. तर इथे काजल येऊन आता सिंधूला सगळं काही सांगते. तेव्हा सिंधू म्हणते की आता तुला एक काम करायचं आहे, जेव्हा लग्नाचे विधी चालू होतील तेव्हा बरोबर लाईट जाणार आहे आणि लाईट गेल्यानंतर आपल्या जागा एक्सचेंज होतील, म्हणजे नवरीच्या जागी सिंधूच्या जागी काजल येऊन उभी राहणार आणि मग त्या दोघांचं लग्न पार पडणार, तेव्हाच आपल्याला विशालचा खोटारडेपणा सगळ्याच्या समोर आणता येईल. तेव्हा आता सिंधू आणि काजलची युती झाल्यामुळे आता सगळंच सोपं झालेलं असतं. काजल आता सिंधूला सगळी मदत करायला तयार झालेली असते. तेव्हा इथे लग्नाचे विधी आता चालू होतात. लग्न मंडपामध्ये अंधार होतो. तेव्हा विशाल म्हणतो की लाईट कशा काय गेल्या. तेव्हा इथे विशालला खूप मोठा धक्का बसतो. तो गुरुजींना म्हणत असतो की गुरुजी, मुहूर्त टळायला नको, तुम्ही मंत्र चालूच ठेवा, लाईट गेली म्हणून काय झालं, माझी नवरी तर माझ्यासमोर आहे ना, तुम्ही तुमचे मंत्र चालू ठेवा, लग्न थांबता कामा नये, कारण त्याला काही करून सिंधूबरोबर एकदाच लग्न करायचं असतं. तेव्हा लाईट गेल्यानंतर आता सिंधू बाजूला होते आणि तिच्या जागी तिथे काजल येऊन उभी राहते. तेव्हा सिंधूच्या लक्षात आलेलं असतं की आता मी बाजूला झाल्यानंतर काजलबरोबरच विशालचं लग्न पुन्हा लागणार आहे आणि त्यामुळे विशालचा खोटारडेपणा सगळ्या घरातल्या लोकांसमोर येणार आहे. आतापर्यंत त्याने सगळ्यांना मूर्ख बनवण्याचं खूप काम केलेलं आहे. तेव्हा इथे आता विशाल लाईट आल्यानंतर सिंधूकडे बघतो, तो खूप जास्त खुश असतो. नंतर तो आपल्या समोर बघतो तर सिंधू बाजूला उभी असते आणि त्याच्यासमोर एक मुलगी डोक्यावरती पदर घेऊन उभी असते. लग्न पार पडल्यानंतर सिंधू जोरजोरात टाळ्या वाजवत असते. घरातले सगळे लोक सिंधूकडे बघायला लागतात. तर इथे मधूला आश्चर्य वाटतं की नवरी मुलगी बाजूला उभी आहे, मग ही डोक्यावरती पदर घेऊन विशालच्या समोर असणारी मुलगी कोण आहे? तेव्हा इथे विशाल म्हणतो की सिंधू, तू जर इथे उभी आहेस मग ही मुलगी कोण आहे जिच्या गळ्यामध्ये मी हार घातलेला आहे? तेव्हा सिंधू म्हणते, बघा तुम्ही जिच्याबरोबर लग्न केले ही तीच मुलगी आहे. तेव्हा विशाल म्हणतो, हे तू काय बोलते सिंधू, तू बाजूला उभं राहून तू कुणाला माझ्यासमोर उभं केलेस? तेव्हा काजल विशालला म्हणते की विशाल, तुला लग्न करायची खूपच जास्त घाई झाली होती ना, बघ आपलं लग्न झालं, तेव्हा विशाल म्हणतो, कोण आहे तरी कोण ही? आणि रागानेच तिच्या डोक्यावरचा पदर बाजूला करतो. तर ती दुसरी तिसरी कुणी नसून त्याची पहिली बायको काजलच असते. तेव्हा विशाल म्हणतो की सिंधू, हे सगळं काय लावलेस तू? तू माझ्या वहिनीला माझ्यासमोर आणून उभं केलेस, हे करत असताना तुला लाज नाही वाटत का? तू माझा विश्वासघात केलायस. तेव्हा सिंधू आता विशालच्या जोरदार कानाखाली मारते आणि म्हणते की विश्वासघात आम्ही तुझा नाही तर तू आमचा केलेला आहेस, माझा विश्वासघात झालाय. तेव्हा इथे रुक्मिणीला आता खूप मोठा धक्का बसतो, नक्की चाललंय तरी काय? तेव्हा इथे विशाल म्हणत असतो की हे सगळं काय आहे सिंधू, तू मला फसवलंस का? तेव्हा इथे सिंधू म्हणते की आम्हाला अंधारात ठेवून हे लग्न तू करत होतास, तुझं लग्न काजल वहिनींबरोबर झालंय ना? तेव्हा इथे विशाल म्हणतो की सिंधू, मी तुला सोडणार नाही आहे, तू मला फसवलंयस ना, तुझ्या राघवला आणि तुला मी आता धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आहे. तेव्हा सिंधू म्हणते की विशाल, तू आमचं काहीही वाकडं करू शकणार नाही आहेस, माझंसुद्धा आणि राघवचंसुद्धा, कळलं ना तुला? कारण तुला आता मी इथे ठेवणारच नाही आहे. कारण आता सिंधूने पूर्ण प्लॅनिंग केलेलं असतं, राघवसुद्धा सेफ असतो, कारण काजलने तिला राघवची माहिती दिलेली असते. त्यामुळे इथे आता विशालला पूर्ण कचाट्यामध्ये अडकवून ती पोलीस स्टेशनला घालवायला तयारीत असते. तर इथे घडलेलं असं असतं, जेव्हा सिंधू आणि विशालची हळद असते तेव्हा विशाल त्याच्या आईला म्हणतो ती सिंधू काहीही पाऊल उचलेल, मला जाऊन हळदीला तिच्यावरती तिथे लक्ष ठेवायला हवंय. तेव्हा गौरी म्हणते की ठीक आहे, तुला तिच्यावरती जर लक्ष ठेवायचं असेल तर तू एकटाच तिथे जा आणि तू हळद लावून ये. तेव्हा काजल म्हणते की मी सुद्धा तुझ्याबरोबर येऊ का विशाल? तेव्हा गौरी म्हणते त्याची काही गरज नाही आहे, आपल्याला इथे कामं आहेत ना, आणि मला काही गोंधळ नको आहे, तुझ्यामुळे 2 वेळा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, आता फक्त विशाल एकटाच जाईल. तेव्हा इथे गौरी विशालला समजावून तिथून गेल्यानंतर काजलला काही बरं वाटत नाही, तिच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न उभे राहिलेले असतात. तेव्हा ती आता विशालला विचारते की मला खरं खरं सांग, तुझं त्या सिंधूवरती प्रेम आहे का? ती तुला आवडायला लागले वाटतं. तेव्हा विशाल म्हणतो काय बोलतेस हे, त्या सिंधूवरती मी कसं काय प्रेम करेन? तू सुद्धा आहे ना काहीही विचार करत असतेस, मला फक्त हे चॅलेंज जिंकायचं आहे, त्या राघवला हरवायचं आहे म्हणून मी तिच्याबरोबर लग्न करतोय. तेव्हा काजल म्हणते त्यासाठी तुला सिंधूबरोबर लग्न करायलाच हवंय का? मला असं वाटतंय तुला राघवला हरवणं कमी आणि त्या सिंधूबरोबर लग्न करणं जास्त महत्त्वाचं वाटतंय. तेव्हा इथे विशाल म्हणतो तू सुद्धा आहे ना काजल काही विचार करतेस, असं काही नाही आहे. तेव्हा इथे काजलला न घेता विशाल आता सिंधूच्या इथे जातो हळदीचा कार्यक्रम उरकायला. तेव्हा काजल आपल्या मनामध्ये म्हणते की आता मलाच काहीतरी करायला हवंय, माझा संसार मलाच वाचवायला हवाय, कारण आता विशालच्या मनामध्ये सिंधूने जागा केलेली आहे, माझं लग्न आता मोडतंय की काय अशी भीती तिला वाटते. तेव्हा आता विशाल हळदीसाठी आलेला असतो, तर इथे सिंधू आणि विशालला दोघांनाही हळद लागलेली असते. तेव्हा सिंधू म्हणते विशाल तुम्ही हे सगळं का करताय? मला माहिती आहे तुमचं लग्न झालंय, तरीसुद्धा तुम्ही त्यासुद्धा मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करताय आणि माझंसुद्धा, हे करून तुम्हाला काय मिळणार आहे? तेव्हा विशाल म्हणतो मला समाधान मिळणार आहे, कारण मला अजिबात हरायची सवय नाही आहे आणि राघवने माझं चॅलेंज स्वीकारले ह्या विशाल कर्णिकचं, मग आता मला तर जिंकायला हवंच ना, त्याशिवाय तुझा राघव कसा काय हरेल? तेव्हा इथे सिंधू म्हणत असते पण त्यासाठी तुम्हाला माझ्याशी लग्न करायची काय गरज आहे, हे सगळं तुम्ही मुद्दामून करताय ना?
तेव्हा आता विशाल आणि सिंधूला हळद लागत असते. काजल तिथे लपून छपून आलेली असते. बघते तर विशाल खूपच जास्त खुश असतो, सिंधूबरोबर लग्न ठरलेलं असतं म्हणून. तेव्हा इथे विशालला एवढं आनंदात बघून काजल आपल्या मनामध्ये म्हणते की विशाल फक्त बोलतोय की त्याला राघवला हरवायचं आहे, पण मला विशालच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे असं वाटतंय. आता विशालचं माझ्यावरती प्रेम उरलेलं नाही आहे का? कारण त्याला माझ्यापेक्षा सुंदर आणि डॉक्टर बायको मिळाली आहे ना, म्हणून त्याला आता सिंधूबरोबरच लग्न करायचं आहे. सिंधूबरोबर लग्न झाल्यानंतर विशाल मला बाजूला काढून टाकेल, जसं तांदळामधून खडा बाजूला काढतात ना तसं. मला असं वाटतंय की आता मलाच काहीतरी करून हे लग्न थांबवावं लागेल. माझा संसार जर मला वाचवायचा असेल तर सिंधू आणि विशालचं लग्न मलाच थांबवावं लागेल. तेव्हा आता काजल काही करून सिंधूला भेटण्याचा प्रयत्न करते आणि ती म्हणते की मला तुला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा सिंधू म्हणते सांगा, जे काही विशालबद्दल तुम्हाला माहिती आहे प्लीज मला सगळं सांगा. तेव्हा इथे काजल म्हणते की सिंधू, मी तुझ्यापासून खूप मोठी गोष्ट लपवली आहे, ती म्हणजे विशालचं आणि माझं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्ही दोघांनी मंदिरामध्ये जाऊन लग्नसुद्धा केलेलं आहे. आमच्या दोघांचं लग्न झालं आहे. हे सत्य मी तुला आधी सांगितलं नाही, पण खोट्या इबरतीसाठी गौरी म्हणजे विशालची आई मला सून म्हणून स्वीकारत नाही आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की विशालचं लग्न तुझ्याबरोबरच व्हावं. तेव्हा इथे सिंधू म्हणते की ठीक आहे, आता आपण असा एक प्लॅन करूया ज्याच्यामध्ये विशाल फसला जाईल. आणि आता सिंधू आणि काजलची युती होते. त्याच्यामध्ये सिंधू म्हणते की लग्न मंडपामध्ये एकदा विधी चालू झाले की लाईट जाईल आणि मग तुम्ही माझ्या बाजूला येऊन उभं राहायचं आहे. आपल्या दोघींच्या जागा एक्सचेंज होतील, मी तिथून बाजूला जाईन आणि तुम्ही माझ्या जागी उभं राहायचं आहे. लाईट गेल्यानंतर सिंधू बाजूला होते आणि तिच्या जागी काजल येऊन उभी राहते. तेव्हा लाईट गेल्यामुळे विशाल गुरुजींना म्हणत असतो की तुम्ही लवकर लवकर आता हे विधी पूर्ण करून घ्या, मुहूर्त टळायला नको, मला सिंधूबरोबर लग्न करायचं आहे, माझी नवरी मुलगी माझ्यासमोर उभी आहे ते मला माहिती आहे. तेव्हा आता तिथे काजल येऊन उभी राहिलेली असते हे विशालला माहिती नसतं आणि काजलचं आणि विशालचं लग्न लागतं आणि सिंधूने आता सगळ्यांसमोर विशालचा खोटारडेपणा हा आणलेला असतो. काजलसुद्धा सांगते की माझं आणि विशालचं लग्न झालेलं आहे, आम्ही मंडपामध्ये दोघांनी लग्न केले. तेव्हा इथे आता राघवसुद्धा सेफ असतो आणि सिंधूने इथे जाधव काकांना आणि त्यांच्या टीमला सिव्हिल ड्रेसमध्ये बोलावलेलं असतं. तेव्हा जाधव काकांना सिंधू म्हणते की तुम्ही आताच्या आता यांना अरेस्ट करा, कारण यांनी राघवला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अटेम्प्ट टू मर्डर यांच्यावरती तुम्ही चार्ज लावा आणि एका मुलीला लग्न होऊनसुद्धा फसवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे यांच्यावरती फसवणुकीचा सुद्धा आता गुन्हा दाखल करा. तेव्हा इथे विशालवरती आता खूप गुन्हे दाखल झालेले असतात आणि त्याचे जुने रेकॉर्डसुद्धा सगळे बाहेर आलेले असतात. त्याने राघवलासुद्धा एका IPS ऑफिसरला सुद्धा किडनॅप केलेलं असतं आणि सिंधूलासुद्धा धमकावून तिच्याबरोबर जबरदस्तीने लग्न करणार असतो. हे गुन्हे आता दाखल झाल्यामुळे आता सिंधू विशालला कशी जन्मठेपेची शिक्षा होईल याकडे लक्ष देणार असते, कारण त्याने राघवला ठार मारण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला असतो. त्यामुळे सिंधूला आता विशालचा खूप जास्त राग आलेला असतो. तर आता काजल आणि सिंधूने युती करत विशालचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आणत त्याला जन्मठेपेची शिक्षा कशी होईल याकडे लक्ष दिलेलं असतं.